नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्वेंटी thoughts म्हणजेच वीस सुविचार हे इंग्लिश व मराठी अर्थासहित बघणार आहोत. खूप युजफुल असे thoughts मी आज सांगितले आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Time and tide wait for none. काळ आणि वेळ कोणासाठी थांबत नाही. Prayer is the voice of faith. प्रार्थना म्हणजे आत्म्याचा आवाज. The life without goal is life without meaning. ध्येयाविना जीवन निरर्थक आहे. The brave die once, cowards many times. शूर लोक एकदाच मरतात, भ्याड लोक क्षणोक्षणी मरत असतात. The roots of education are bitter but the fruit is sweet. शिक्षणाची मुळे कडू जरी असली तरी फळ गोड असते. Happiness is found in your heart, not in your circumstances. आनंद हा तुमच्या मनात असतो, तुम्हाला मिळणाऱ्या गोष्टीत नाही. A friend is easier lost than found. चांगला मित्र मिळवणे कठीण, घालवणे सोपे. Experience is the best teacher. अनुभव हाच सर्वश्रेष्ठ गुरु होय. A darkest hour is before the dawn. अपयशाच्या कुट्ट काळोखानंतर यशाची पहाट होते. Every success has a trails of failure behind it. प्रत्येक यशामागे अपयशाची मोठी शृंखला असते. A positive attitude can overcome a negative situation. सकारात्मक विचाराने नकारात्मक परिस्थितीवर मात करता येते. Born to win. जिंकण्यासाठी जगा. Good handwriting is the mirror of good learning. चांगले हस्ताक्षर हे चांगल्या शिक्षणाचा आरसा आहे. A good deed is never lost. सत्कर्म हे कधीही वाया जात नाही. Hard work beats talent when talent doesn't work hard. कष्टापुढे बुद्धिमत्ताही हरते जेव्हा क्षमता असूनही कष्ट करण्याची तयारी नसते. Where there is nothing to lose, there is nothing to fear. ज्याच्याजवळ गमावण्यासारखे काही नाही त्याला कसलीही भीती नसते. The strength of a chain is its weakest link. साखळीची मजबूती तिच्या नाजूक दुव्यावरून ठरवावी. Flattery brings friends, truth enemies. स्तुतीने मित्र मिळतात, सत्य शत्रू निर्माण करतात.
Honest disagreement is often a good sign of progress. प्रामाणिक मतभेद हे बऱ्याचदा प्रगतीचे चांगले लक्षण असते. In great attempts it is glorious even to fail. मोठी उद्दिष्टे साध्य करताना आलेल्या अपयशातही महानता असते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.